अठ्ठ्याहत्तराव्या संजीवन समाधी सोहळ्याप्रित्यर्थ होत असलेली ही महाराष्ट्रातील एक भव्यदिव्य सांस्कृतिक यात्रा म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण ही यात्रा म्हणजे सर्वसामान्यांची, गोरगरिबांची, किंबहुना महाराजांच्यावरती श्रद्धा असणाऱ्या सर्व भाविकांची यात्रा. आणि यात्रेचा आज हा मुख्य दिवस म्हणजे रथोत्सवाचा दिवस. आजच्या दिवशी पहाटे तीन वाजता अभिषेक आणि मंत्रोच्चारांच्या ब्राह्मण देवतेच्या साक्षीनं श्री महाराजांना दुग्धाभिषेक घालून विधिवत पूजा होऊन बरोबर सहा वाजता रथामध्ये श्री महाराजांची प्रतिमा आणि चरणपादुका आम्ही स्थापन केलेल्या आहेत. आज रथोत्सवाचा प्रमुख दिवस आहे. महाराष्ट्रातील आंध्र, कर्नाटक, गुजरात अनेक प्रांतातील भाविक महाराजांच्या दर्शनासाठी येत असतात आणि आम्ही या रथोत्सवाची तयारी शासनाच्या विविध विभागाच्या वतीनं आणि देवस्थान ट्रस्टच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं पूर्ण अशी जय्यत तयारी केलेली आहे. मी भाविकांना एकच आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी येत असताना कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी आपणाला उणीव भासणार नाही. आपण दर्शन घ्यावं, महाराजांचा प्रसाद घ्यावा आणि प्रतिवर्षाप्रमाणे आपली वारी या ठिकाणी सुपूर्त करावी, एवढीच विनंती. रामकृष्ण.
ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या या संजीवन सोहळ्यानिमित्त अठ्ठ्याहत्तराव्या हा संजीवन सोहळा आहे. त्यानिमित्तानं महाराजांच्या या सेवागिरी महाराजांच्या संजीवन समाधीवरती पहाटे साडेतीन ते साडेपाच या कालावधीमध्ये या ठिकाणी रुद्र आवर्तन आणि महिम्नाचे आवर्तन असे जवळजवळ पंधरा ते सोळा आवर्तन आम्ही नेहमी करत असतो. त्यानंतर दहिभातीची पूजा पूजा असते अभिषेकाची, त्यानंतर महाआरती, त्यानंतर त्या ठिकाणी महाराजांची आरती पूजा पुष्प पुष्पांजली होऊन त्या ठिकाणी जे रथाच्या महाराजांची प्रतिमा असते आणि रथावरती जे कळस असतात, महाराजांच्या पादुका असतात, ते आम्ही त्या ठिकाणी अभिषेकाला घेऊन त्यानंतर गादीवरती जी गादी असते महाराजांची त्या गादीवरती महाराजांचे जी रथातली प्रतिमा आहे आपली सेवागिरी महाराजांची त्या प्रतिमेचं पूजन होतं, पादुकांचं पूजन होतं, गादीवरती एकदा आरती होते आणि त्यानंतर बरोबर सकाळी सहा वाजता महाराजांच्या रथामध्ये महाराजांच्या प्रतिमेचं त्या ठिकाणी विधियुक्त पद्धतीनं पूजन करून त्या ठिकाणी प्रतिमा स्थापन, त्यानंतर पादुकाचं स्थापन होतं आणि त्यानंतर कलशारोहण त्या रथावरती केला जातो. आणि त्यानंतर या ठिकाणी जे काही रात्रीभर माणसं थांबलेली असतात रथाचा नोटा बांधण्याकरता की जे या ठिकाणी भाविक वर्षभर येत असतो, संजीवन समाधीवरती महाराजांच्या नतमस्तक होत असतो, मनातील त्यांच्या अनेक काय असतील त्या अडीअडचणी, पाप ताप दुःख दैन्य दारिद्र्य व्यथा संकट वाईट विचार, शारीरिक त्रास असेल, मानसिक त्रास असेल, बौद्धिक त्रास असेल किंवा मुलाबाळांच्या संदर्भातील काय अनेक अडचणी असतील समजा, त्या या ठिकाणी वर्षभर या ठिकाणी येत असतात भाविक आणि समाधीवरती काही ठिकाणी नवसाच्या रूपात ते बोलत असतात आणि ते नवस त्यांचे पूर्ण झाल्यानंतर या येणाऱ्या वार्षिक महाराजांच्या संजीवन समाधीच्या पुण्यस्मरणानिमित्त या रथाला जी मिरवणूक असते त्या रथावरती एक रुपयेपासून ते अगदी लाख दोन लाखांचे हारापर्यंत या ठिकाणी नोटाचे हार बांधले जात असतात. कारण इथं पूर्वीपासून पूर्वीपासून म्हणण्यापेक्षा पहिल्या रथापासून म्हणजे महाराजांनी संजीवन समाधी घेतली दहा एक एकोणीसशे अठ्ठेचाळीस वार शनिवार होता, त्या दिवशी महाराजांनी संजीवन समाधी घेतलेली आहे आणि आज अठ्ठ्याहत्तर हा पुण्यस्मरण त्यांचा म्हणजे रथोत्सव पूर्ण होत आहे. म्हणजे प्रथम वर्षापासूनच या ठिकाणी नोटाचे हार बांधण्याची या ठिकाणी नवसाची परंपरा आहे. आणि या ठिकाणी आज प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते आता थोड्याच वेळामध्ये दहाच्या दरम्यान दहा सव्वा दहा दरम्यान या ठिकाणी रथपूजन होईल आणि त्यानंतर त्यांचा आदर सत्कार झाल्यानंतर अकरा वाजून दहा मिनिटांबरोबर हा महाराजांचा रथ ग्रामप्रदक्षिणेकरता या मुख्य गेटमधून बाहेर प्रवेश करेल. गावामधून प्रथम प्रदक्षिणा करत असताना याला कमीत कमी तेरा साडेतेरा तास लागत असतात. संध्याकाळी साडे अकराच्या दरम्यान हा रथ पुन्हा या गेटमधून आत प्रवेश करत असतो आणि त्यानंतर या ठिकाणी जे काही लाखो रुपयाचे नोटाचे हार बांधलेले असतात त्यांचं संपूर्ण आपल्या ज्या विभागामध्ये बँक अधिकारी असतात, पतसंस्थेचे काय अधिकारी असतात, ग्रामस्थ आणि देवस्थानचे विश्वस्त आमचे, या सर्वांच्या सहकार्यातून ते नटाचे नोटाचे हार वेगवेगळे केले जात असतात आणि त्याची मोजदाद होऊन स्टेट बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये ही संपूर्ण निधी जमा केलेला असतो. या निधीमधून आम्ही येणारे वर्षभर जे काही धार्मिक उत्सव असतील, सामाजिक कार्य असेल, जलसंधारणाचं काम असेल, वनराईचं काम असेल, तर आपण पाहतो वर्धनगडपासून ते पहा निरळपर्यंत जवळजवळ सात आठ दहा किलोमीटरचा संपूर्ण पट्टा वृक्षारोपण आपण नवीन रस्ता चाललेला आहे, ते त्या रस्त्याच्या दोन्ही दोन्ही दुतर्फा आपण स्वतः झाडं लावलेले आहेत आणि ते जगवलेले आहेत आपण टँकरनं, कारण त्याच्यावरती आमचे देवस्थानचे स्वतंत्र दोन कर्मचारी त्या ठिकाणी काम करत आहेत, ते गार्ड त्या ठिकाणी लावले आहेत. म्हणजे अशा प्रकारचे जे काही सामाजिक शैक्षणिक कार्यक्रम आहेत या ठिकाणी वर्षभर चालणारे धार्मिक कार्यक्रम असतात म्हणा, या संपूर्ण म्हणजे शैक्षणिक असेल, आध्यात्मिक असेल, सामाजिक असेल, या सगळ्या कार्यामध्ये हा येणारा पैसा समाजाचा, आम्ही तो समाजाचा पैसा त्या समाजासाठी पुन्हा येन केन प्रकारे तो समाजापर्यंत जावावा या उद्देशाकडून आम्ही हे संपूर्ण निधी या ठिकाणी क काम करत असतो. आमचे हे संपूर्ण जे लोकनियुक्त बॉडी असते या लोकनियुक्त बॉडीतून सुद्धा जे वर्षभर येत असतात ते संपूर्ण सामाजिक कार्यातून ते व्यवस्थित संपूर्ण कारभार करत असतात. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं म्हणजे आम्ही असं एक रुपया आम्ही समाजाच्या बिनउपयोगी करत नाही, कारण या ठिकाणी कोणालाही मानधन नसतं, फक्त कर्मचाऱ्याचा पगार जो असतो तोच, बाकी कोणालाही याच्यातून आम्ही काही निधी असतो तो समाजासाठीच पण पूर्ण खर्च करत असतो. कारण सेवागिरी महाराजांची शिकवणच आहे, लेने को हरिनाम, देने को अन्नदान, तरने को लीनता, डुबने को अभिमान, ही शिकवण असल्यामुळं अन्नदानाच्या बाबतीत आम्ही या ठिकाणी गेली जवळजवळ तेवीस वर्ष या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भाविकाला मोफत अन्नदान आम्ही चालू केलेलं आहे. संध्याकाळी मुक्कामला असणाऱ्याला त्या ठिकाणी मी प्रसाद देत असतो.
आणि दुपारी बाराच्या आरतीनंतर साडेबाराला या ठिकाणी महाप्रसाद चालू होतो. तो कमीत कमी अडीच ते तीनपर्यंत महाप्रसाद रोज चालू असतो. याप्रमाणे संपूर्ण हा निधी आम्ही वापर करत असतो. आज या ठिकाणी कमीत कमी आजच्या दिवसामध्ये फक्त रथोत्सवाला कमीत कमी दहा ते बारा लाख लोक येत असतात. त्यानंतर उद्या अमावस्या महाराजांची अमावस्येची वारी असते प्रत्येक महिन्याला, त्या वारीला कमीत कमी आठ ते दहा लाख लोक या अमावस्येला येत असतात. आणि त्यानंतर पुन्हा येणारा शनिवार रविवार हा सुट्टीचा दिवस असतो, त्या दिवशी कमीत कमी आठ ते दहा लाख लोक येत असतात. असं या दहा दिवसाच्या पिरियडमध्ये कमीत कमी तीस ते पस्तीस लाख लोक या ठिकाणी महाराजांच्या संजीवन समाधी नतमस्तक होत येत असतात. त्यांच्याबरोबर मनोकामना, कारण आज प्रत्येकाला यायची असं होईल येता होत येत नाही. काही लोक सुट्टी दिवशी जात असतात, कारण हा रथ जो आहे तो आम्ही कमीत कमी आठ दिवस हा महाराजांच्या पुन्हा प्रवेशद्वारामध्ये आम्ही ठेव उभा केलेला असतो. कारण आज लोक काय येतात, काही लोकांना अडचणी असतात, काही लोक उद्या येतात, काही लोक चार दिवसांनी येत असतात, म्हणून आम्ही हा रथ आठ दिवस हा बाहेर ठेवतो असतो. तर हा त्यानंतर पण हा संपूर्ण हा उत्सव बक्षीस समारंभ पूर्ण करत असतो. कारण ही एवढी मोठी यात्रा आम्ही ग्रामस्थ, ट्रस्ट, शासकीय अधिकारी असतात संपूर्ण, त्यांच्या सर्वांच्या सहकार्यातून ही यात्रा भव्य दिव्य प्रमाणामध्ये पार पडत असते. या ठिकाणी येणाऱ्या सर्व भाविकांना मी आज या महाराजांच्या पुण्यस्मरणानिमित्त, रथोत्सवानिमित्त ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या चरणावरती विनम्र अभिवादन करून शिरसाष्टांग दंडवत घालून सर्वांना दीर्घायुष्य, सुख समृद्धी, ऐश्वर लाभो असा महाराजांच्या चरणी प्रार्थना करून सर्वांना शुभेच्छा, शुभाशीर्वाद देतो. ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, ओम नमो नारायण.
संपूर्ण महाराष्ट्राचं आणि देशाचं दैवत असलेल्या सेवागिरी महाराजांचा आज रथोत्सव आहे. ही यात्रा मोठ्या अनेक वर्षापासून श्रद्धेने आणि भक्तिभावाने या ठिकाणी संपन्न होते आणि या असलेल्या यात्रेमध्ये ज्या पद्धतीने भाविक येतात, श्रद्धेने नतमस्तक होतात आणि दिवसेंदिवस यात्रेची असलेली व्याप्ती वाढलेली आहे. मागे आम्ही असताना ब तीर्थक्षेत्र दिलेलं आहे. अतीर्थक्षेत्र होऊन त्याच्याप्रमाणे या असलेल्या यात्रेचं वैभव अजून वाढावं या ठिकाणी निश्चितपणाने आम्ही प्रयत्न करू. आज श्रद्धा ही महत्त्वाची असते. या श्रद्धेच्या माध्यमातून दिलेल्या सर्व भाविकांना स-, सेव-, सद्गुरू सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद कायम राहावा अशा प्रकारची प्रार्थना करतो.
मी प्रथमतः दरसालप्रमाणे महाराष्ट्रातलं सगळ्या भाविकांचं आदरस्थान असणारे आणि ज्यांची संजीवन समाधी आज पुसेगावमध्ये आहे ते आमच्या परिसराचे सगळ्यांचे श्रद्धास्थान परमपूज्य सेवागिरी महाराजांच्या रथोत्सवाच्या निमित्तानं कोरेगाव मतदारसंघाच्या वतीनं मी सर्व भाविकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. परमपूज्य सुंदरगिरी महाराजांच्या आणि ट्रस्टच्या अध्यक्षतेखाली आज या चांगलं सुंदर असं नियोजन आज या ठिकाणी उत्कृष्ट असं प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व भाविकांना या रथोत्सवाच्या शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत आदरणीय सेवागिरी महाराजांचे आज या ठिकाणी एक जयंती उत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ट्रस्टच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आज भाविक भक्तांना दर्शन देण्यासाठी आज या रथोत्सवाच्या माध्यमातून केलं जातंय. या रथोत्सवाला मी या ठिकाणी हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
सन्माननीय शशिकांत शिंदे साहेब यांचा सत्कार होत आहे. शुभ हस्ते होत आहे. सन्माननीय अनिल देसाई यांचाही सत्कार देवस्थान ट्रस्टच्या वतीने.
या ठिकाणी सत्कार होत आहे. त्याचबरोबर आदरणीय प्रांत यांचं या ठिकाणी परमपूज्य.
गाडगे साहेब, सचिन राजाभाऊ जगदाळे देवस्थान ट्रस्टच्या वतीने होत आहे. सन्माननीय पी सी भोसले यांचाही देवस्थान ट्रस्टच्या वतीने आहे.
संपूर्ण महाराष्ट्राचं आणि देशाचं दैवत असलेल्या सेवागिरी महाराजांचा आज रथोत्सव आहे. ही यात्रा मोठ्या अनेक वर्षापासून श्रद्धेने आणि भक्तिभावाने या ठिकाणी संपन्न होते आणि या असलेल्या यात्रेमध्ये ज्या पद्धतीने भाविक येतात, श्रद्धेने नतमस्तक होतात आणि दिवसेंदिवस यात्रेची असलेली व्याप्ती वाढलेली आहे. मागे आम्ही असताना ब तीर्थक्षेत्र दिलेलं आहे. अतीर्थक्षेत्र होऊन त्याच्याप्रमाणे या असलेल्या यात्रेचं वैभव अजून वाढावं या ठिकाणी निश्चितपणाने आम्ही प्रयत्न करू. आज श्रद्धा ही महत्त्वाची असते. या श्रद्धेच्या माध्यमातून दिलेल्या सर्व भाविकांना स-, सेव-, सद्गुरू सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद कायम राहावा अशा प्रकारची प्रार्थना करतो.